manoj jarange patil यांचे chhagan bhujbal यांच्याविषयी गाजलेले डायलॉग.
हे chhagan bhujbal पुण्यात गेला आणि तिथे हिंदीत शेर बोलला, तलवार घासेंगे मग दाखेंगे. काय दाखवतो रे बोचे?
अरे बाबा chhagan bhujbal, तू थांब रे थोडं, जरा दम धर. वा कार्यक्रमात लावतो मी, तू थोडं थांब. आणि तसं बी यावल्यातले लोक तुला निवडून येऊन बी देत नाहीत ह्या बारीने. तू 7, 8, 10 म्हशी घेईन, एखादा हाल्या घेईन, हिंड तिकडं आता.
सध्या chhagan bhujbal पिसळा कुत्रा चावल्यासारखा करतोय. मराठे संयमानं घ्यायला लागले, शांततेनं घ्यायला लागले, त्याच्या लक्षात येईना. मराठे शांत कमून येत. पिसाळ्याला कुत्र्याला कुठे गाठायचं हे मराठ्यांना चांगलं माहिती. त्याच्यामुळे फडणवीस साहेबांनी तुला मंत्रिपद दिलं, लय मस्तीत येऊ नको. मराठ्यांच्या नादाला लागला तर पुन्हा तुला जेलमध्ये कांदे खायला जावं लागेल.
हे chhagan bhujbal इतका अपेक्षा पायाचा आहे. यांनी धनगर बांधवात आणि मराठा बांधवात सुद्धा वाद लावायचे ठरवले. chhagan bhujbalचं ऐकून फुकट इकत भांडण घेऊ नका. गोरगरीब ओबीसीत आणि गोरगरीब मराठ्यात chhagan bhujbalचं ऐकून वाद लावू नका.
राज्य सरकारला जाहीरपणानं सांगणार, एकट्या chhagan bhujbalचं ऐकून तुम्ही जर मराठ्यावर अन्याय केला तर याद राखा, महाराष्ट्र किंवा आरक्षण chhagan bhujbalची मक्तेदारी नाहीये. chhagan bhujbalचं ऐकून जर मराठ्यावर अन्याय करण्याचा प्रयत्न केला तर 288 पैकी एकही उमेदवार सरकारचा निवडून येऊ देणार नाही.
तुम्ही त्याच्या जवळ जा, लांब जा, मला नाही देणं घेणं, मी त्याला नाही सोडू शकत. त्यांनीच आंदोलन बसून ओबीसी मराठ्यात इथून पाठीमाग वाद निर्माण केला आणि आता त्यांनी धनगर बांधव आणि मराठा बांधवात वाद उभा करायचं काम chhagan bhujbalनेच केलं. ते नाही सुटू शकत.
काही लोक लिहित तिथं फेसबुकला, सोशल मीडियाला, संविधानाचं आंदोलन वडीगोद्रीत पहा, अमक्याचं आंदोलन पहा, बघा ना बघा, वाघ रस्त्यावर उतरायला लागलाय तो, तू झोप घरात पांढऱ्या मिशा करून आणि लोकात लाव झुंज लाव मारा माऱ्या, तो 100% दंगल घडणार आहे मराठ्यात आणि धनगरात, हे त्याचं कामच आहे.
तर मंडळी, हे होते chhagan bhujbal यांच्याविषयी जरांगे पाटील यांचे गाजलेले डायलॉग. chhagan bhujbal आणि manoj jarange patil यांच्यामध्ये एक वादंग पेटला आहे. manoj jarange patil यांची मराठा आरक्षणाची मागणी आणि या मागणीला chhagan bhujbal यांनी केलेला विरोध, या सगळ्या गोष्टीला धरून खरं तर हा वाद पेटला होता. एकमेकांवरती टीकास्त्र खऱ्या अर्थानं सुरू झाले होते. त्यामधीलच हे manoj jarange patil यांचे काही डायलॉग होते जे chhagan bhujbal यांच्याविषयी गाजलेले आहेत आणि सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होत आहेत. मंडळी, अशाच व्हिडिओसाठी Trend Marathiला सबस्क्राईब करून ठेवा.